शान आणि मान जागेवर पाहिजे, ज्येष्ठांची किंमत राहिली पाहिजे.
आता मुलींच्या, महिलांच्या मुतारी दाखवा ना, हजार रुपये मिळवा. दबावाखाली त्यांनी काय सांगितलं? दबावाखाली सरकार चाललेलं आहे.
थांबा थांबा. आपल्यासोबत आपल्यासोबत आपली चर्चा चालली आहे, चर्चा चालली आहे. नाही नाही राहू दे, राहू दे.
तुला नाही, तुझा नाही काय संबंध, तुझा नाही संबंध आहे, तुझा नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
हे आम्ही लोक बोलत लोक बोलत असताना कोण बोललं नाही.
आमदारांच्या प्रयत्नातनं एक पुन्हा औद्योगिक क्षेत्रामध्ये फरक करण्याचा प्रयत्न चालू झाला आहे.
पण नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत.
विकास तर होणारच आहे आणि होत आलेला आहे. विकासासाठी दौंड थांबणार नाही आहे. लोकांच्या अपेक्षा आहेत भरपूर.
विकासाची विजन घेऊन आम्ही इथं पुढे सरकलेलो आहे.
की दौंड शहरामध्ये स्त्रियांसाठी टॉयलेट नाही.
जर तुम्ही तरुण आणि शिकलेले, उच्च शिक्षित यांना जर तुम्ही उमेदवारी मत दिले, निवडणूक संधी दिली तुम्ही आणि निवडून आणून दिलं, तर ह्यांचा सगळ्यांचा विचाराचा एक संगम होऊ शकतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दौंड शहरामध्ये काम करत आहे, कारण अजितदादा स्वतः एक विकास पुरुष आहे.
आजूबाजूला तुम्ही कुठेही बघा, घाणीचं साम्राज्य पसरलेले.
विकास पुरुष म्हणजे दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांना म्हणावं लागेल.
आपल्या सोयीनुसार आपल्या फायद्यासाठी यांनी शौचालय सुद्धा ठेवले नाही.
नगरपालिकेवर एकाच पिढीचं, एकाच घराण्याचे राज चाललेलं होतं.
नमस्कार, मी विश्वजित. आपल्याला माहिती आहे की न्यूज अनकटची टीम आवाज जनतेचा महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आता जोरात अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत, म्हणजे निवडणुकांची तयारी सुरू आहे, प्रचार रंगात आला आहे. आम्ही पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत. सगळी टीम जनतेचा आवाज महाराष्ट्रभर आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि याच अनुषंगाने आज आम्ही आलेलो आहोत दौंड या शहरात. दौंड प्रति पंढरपूर अशी या दौंडची ओळख आहे.
दौंड विषयी सांगायचं झालं तर एक मोठं रेल्वेचं जंक्शन दौंड येत आहे. इथं कुरकुंभसारखी एम I D C देखील दौंडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पण पण या गोष्टी असून देखील, शेतकरी सधन असून देखील, इथं शेती मोठ्या प्रमाणात होत अस होत असून देखील दौंडमधील विकास झालाय का यावर खरंच प्रश्नचिन्ह आहे. आजही दौंडची ओळख गुन्हेगारी, फसवणूक, बेरोजगारी आणि पायाभूत सुविधांचा अभाव अशीच करून दिली जाते. त्यामुळं यावर जनतेची काय मतं आहे, जनतेचे काय प्रश्न आहे, जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. चला पाहूयात जनतेच्या प्रतिक्रिया आणि त्यावर उमेदवारांच्या काय अपेक्षा आहेत, उमेदवारांचे काय आश्वासन आहेत आणि उमेदवार दौंडचा विकास कसा करणार आहेत हे न्यूज अनकटच्या माध्यमातून आपण आता जाणून घेणार आहोत. मी आता उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात. इथं काही तरुण एक आपल्यासोबत आहे. दौंड विषयीचं काय त्यांची मत आहे ते जाणून घेऊयात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव सुमित गायकवाड.
नगर परिषदेची निवडणूक लागली आहे दहा वर्षांनी. याच्या आधी दोन हजार पंधराला निवडणुका झाल्या होत्या. दहा वर्षांनी निवडणुका लागतात, कसं वातावरण आहे?
वातावरण तर सध्या सगळीकडे जोरदार आहे. सगळे जे ते पक्ष त्यांच्या तयारी करत आहे. जो तो नाही पक्षाच्या कामासाठी व्यस्त झालेला आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाशी निगडीत आहात का?
नाही नाही, मी कुठल्या पक्षाशी निगडीत नाही.
प्रचार वगैरे चालू आहे तुमचा काय?
मी नाही प्रचार कुठल्या पक्ष.
तुम्ही एक नागरिक आहात इथले. बरं, मला आता हे सांगायचं, तुम्ही नागरिक आहात, दहा वर्षांनी निवडणुका लागतात आहे, नागरिक म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहता? म्हणजे एक उत्सवाचं वातावरण आहे की येतात जातात निवडणुका असंच भाव आहे तुमचे?
येतात जातात, अं, बोलून जातात, आम्ही हे करू ते करू. प्रत्येक पक्ष येतो त्यांचे हे करून हे ते करू सांगतात ते, पण काय होत तर नाहीये. तर इथून पुढं बघू काय होतंय का. आता सगळे तर नवीन चेहरे आहेत, संधी सगळ्यांना सगळेच म्हणतात द्या आम्हाला. आता बघू, विकास झाला पाहिजे सगळ्यात मेन. कामं काय कामं दिसले पाहिजे सगळ्यात मेन. त्यांना बोलायची गरज नाही आली पाहिजे आम्ही हे करू ते करू, दिसले पाहिजे त्यांना. न सांगतात अरे हा बाबा ह्या ह्या आम्ही ह्या माणसाला निवडून दिलं होतं आणि हे करून दिलं, असं झालं पाहिजे.
मला सांगा काय काय समस्या येते? तुम्ही आता तुम्ही रोज राहताय तर रोज पाहताय तुम्ही, काय काय समस्या आहेत दौंडसाठी, दौंड दौंड शहरासाठीच्या?
दौंडसाठी समस्या तर भरपूर आहेत. आपण बघतो ड्रेनेज पाईप फुटतात, हे करतात त्याचे व्यवस्थित, प्लस कामाची म्हणजे नाही का जे काम त्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे त्या क्वालिटीचं होत नाही आहे. आपण चेंबर हे ते बघतो, अ, काम होतं काही महिन्यात महिन्यातच ते फुटतात, सांडपाणी सगळं रस्त्यावर येतं, अशा अनेक प्रॉब्लेम होतात.
तुम्हाला वाटत नाही की हे तुम्ही जे रस्त्यावर बसून विकताय तर असं एक व्यापारी केंद्र असं व्यवस्थित की जिथं तुम्हाला प्रॉपर बसता येईल, म्हणजे तुमच्या जीवाला धोका नाही, गाड्यांचं टेन्शन नाही, ट्रॅफिक नाही होणार?
आता ट्रा ट्रॅफिक तर होतेच ना. बघा, इकडं ट्रान्सपोर्टचं गाडी उभी राहिलेली आहे, सगळं ट्रॅफिक तर होणारच.
धंदा आहे आपल्याला, पोटावर आहे सगळं बसते.
मला सांगा, आता इथं चौकात मी पाहतोय ब- काही वेळाने आता इथं ही जागा जी आहे, जी छोटी आहे बरीचशी, एकंदरीतच आता निवडणुकांचं नगर परिषदेची निवडणूक लागली, दहा वर्ष निवडणुका झालेल्या नाहीये.
नाही.
काय कसं वातावरण आहे?
आहे बरं, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
आहे, कधी असं कधी तसं.
उत्साह आहे का निवडणुकांचा?
आहे ना, आहे ना, काय नाही.
की आल्या निवडणुका काय गेल्या काय काही फरक पडत नाही?
उत्साह आहे तर.
उत्साह आहे. कोणत्या पक्षाला सपोर्ट करताय का?
तसं काही नाही, व्यवस्थित जे असतील त्यांना द्यायचं मत.
हा?
जे व्यवस्थित असतील त्यांना मत द्यायचं.
माणूस बघून मतदान करणार की पक्ष बघून?
पक्ष बघून.
पक्ष बघून करणार.
हा.
मग पक्षात तर रात्रीतून मतं फिरतात, ते माणूस रात्रीतून दुसऱ्या पक्षात जातोय.
नाही, ते मनुष्य चांगला असेल तर कधी करून द्या.
मग मी तेच म्हटलं, म- माणूस बघून करणार की पक्ष बघून?
माणूस बघून.
माणूस बघून करणार. मला सांगा, इथे तुम्ही किती वर्षांपासून राहताय?
मा- आम्ही इथं तीन पिढ्यापासून आहे.
तीन पिढ्या म्हणजे तुम्ही प्रॉपरच इथले स्थायी केलं जन्मापासून आहात तुम्ही बऱ्याच दिवसापासून. म्हणजे तुम्ही तुमचं वय काय आता?
माझं वय आता एकाहत्तर.
मागच्या साठ सत्तर वर्षांपासून तुम्ही दौंड पाहताय, दौंड शहर पाहताय. दौंडमध्ये विविध विकास म्हणू शकतो किंवा विविध बदल झालेत आत्तापर्यंत तुमच्या हयातीत आजवर. काय काय चांगल्या गोष्टी घडल्यात आणि काय काय वाईट गोष्टी घडल्यात, काय काय घडल्यात?
काय रस्ते वगैरे झाले व्यवस्थित.
हम्म.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा.
जवळच भीमा नदी वाहती.
हा, पण वाहती तरी पाणी एक दिवसाआड येतं.
का बरं?
रोजच्या रोज येत नाही. काय त्यांचा काय प्रॉब्लेम असेल तो.
कधी वाटलं नाही की नगर परिषदेला जाऊन विचारावं की पाण्याचं आमच्या समस्या दूर करा?
टोलवा टोली करतात, उडवा उडवी करतात.
उडव उडवाउडवी करतात.
हा, सांगत नाही, बघू करू सांगितलंय ते चाललंय.
बर.
तेच काम करतोय आम्ही आता.
मला सांग, शाळेत जाता तुम्ही, बरोबर? शाळेतला तुम्ही जाताना येताना ज्या रस्त्याने जाता, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम वाटतात दौंडमध्ये?
कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, दौंडमध्ये पोरांना खेळायला गार्डन नाही आहे, वाचनालय पण पाहिजे दौंडमध्ये.
हां. हां. तुमचं काय रे?
तर शाळा सुटल्यावर गाडी असतात लय, तर ते थांबवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बरं, शाळेत काय काय सुविधा पाहिजे तुझ्या? आहे का गा अं, तुमच्या शाळेत गार्डन आहे का किंवा खेळण्यासाठी मैदान आहे का?
मैदान आहे, गार्डन नाही आहे.
गार्डन नाही.
नाही, गार्डन पण नाही.
स्वच्छता, पाणी वगैरे सगळं आहे व्यवस्थित?
हो आहे, पाणी बी सगळे.
प्रॉब्लेम काय काय?
वॉशरूम मध्ये कधी कधी पाणी नाही येत.
बरं.
एवढंच.
तू हे सांगत होता मग अशी बरेचसे प्रॉब्लेम सांगितले तू, पाणी असेल, ट्रॅफिकची समस्या असेल किंवा सांडपाण्याची समस्या असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. काय काय वाटतं की आता इलेक्शन लागली, तू आता अजून वोटिंग करत नाहीयेस, पण पण तुला अपेक्षा असेल ना की अरे असा असा विकास व्हायला हवा, या या गोष्टी दौंडमध्ये व्हायला हव्यात?
दौंडचे रस्ते पण लय खराब आहेत, पलीकडच्या गल्लीत इकडं तिकडं.
हम्म.
लोक बिना ह्याचे बिना नियम पाळता गाडी चालवत आहेत. ते सगळे बंद करायला पाहिजे. नियमच सगळ्यांनी करायला पाहिजे. एवढंच आमचं काय.
दौंडचा विकास झालाय का आणि तुमच्या स्वप्नातलं दौंड कसं असायला हवं, काय विकास व्हायला हवा?
माझ्या कमीत कमी पाचवी पिढी चालू आहे. माझे आजोबा इथं पोलीस पाटील होते. नंतर माझा भाऊ दहा वर्ष नगरसेवक होता. पहिला कॉपमध्ये प्रेमसुख कटारे यांचे नागरिक हितकडनं दहा वर्ष नगर परिषद आणि तिसऱ्या वेळेस मला शेटने आम्हाला तिकीट दिलं राहुल दादाने. तिसऱ्या वेळेस इलेक्शन लढवते आणि गावाचा काहीच सध्या झालेलं नाही आहे. या आमदार आल्यामुळे रस्ते बिस्ते जरा विकास काम थोडं काय होईना दहा वर्ष झालेलं आहे. आणि अजून मंडई जी आहे आमची मंडई सोमवार ते शनिवार बंद असते, फक्त एक दिवस मंडई उघडी असते, भाजी मंडई.
भाजी मंडई,
तर ते माझा असा प्रश्न आहे की बाबा तिथं स्लॅब मारा आणि जुनी मंडई जी आहे तिथं पंधरा वीस बिल्डिंग म्हणजे अख्खा झोपडपट्टी तिथं बसते, मोकळी जागा होती. आणि जेवढं वशाट आहे ते सगळे गटर आहे मोठी, तिथं वशाट गेलं म्हणजे मार्केटला एकदम शोभा भेटेल. शालीमार ते मंडई कुणाला बसूनच देऊ नका. मोठी इतकी मंडई की मोठीला मंडईचा विकास केला ना, रात्री एक वाजेपर्यंत मंडई झालं.
हे दौंड शहर कसं असायला हवं?
सुंदर असायला पाहिजे, सगळ्यांचे संरक्षण व्यवस्थित झालं पाहिजे. हां, आणि महिला इथे संरक्षणमध्ये आहेत, तसं काही नाही आहे.
संरक्षित आहे.
हां, तसं काही टेन्शन नाही, महिलांवरती काही टेन्शन नाही. इथे महिलाच खंबीर आहे तिथल्या.
महिलाच खंबीर आहे असं यांचं म्हणणं आहे.
दौंड शहरात महिलांना कुठली अडचण नाही आहे, <laughs> महिला खंबीर आहेत, त्याच्यामुळे काही कुणाचं अपेक्षित राहायचं काही कारण नाही आहे. ते बाहेर जाऊन द्या, बाहेरच्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण दौंड शहरात अजिबात कोणतंच टेन्शन नाही आहे. आणि संपूर्ण शहरामध्ये व्यवस्थित लोकांचं परिवर्तन आहे. पण आता हे निमित्त आहे, तो पॅनल ह्यो पॅनल ह्यो पॅनल, पण हे याच्यामध्ये काही अंतर अंतर नाही आहे. पण निवडून येणार ते राष्ट्रवादी काँग्रेस. प्रचंड
थांबा थांबा एक मिनिट थांबा एक मिनिट थांबा एक मिनिट मला हे विचारायचं आहे तुम्हाला. तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, ज्येष्ठ महिला आहात. दौंडमध्ये जे आता वातावरण प्रचाराचं तापलंय, दोन्ही पक्षांचे दोन्ही विरोधक एकमेकांसमोर भिडलेले आहेत. तुम्ही काय सल्ला द्याल सगळ्यांना की वातावरण कसं राहायला पाहिजे दौंडचं?
शान आणि मान जागेवर पाहिजे, ज्येष्ठांची किंमत राहिली पाहिजे. जे जुने आहेत त्यांच्यातले जे नवे आता उभे राहिलेत त्यांना प्रचंड मताने विजय विजयी करावं एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
नमस्कार, मी रमेश थोरात. दौंड नगरपालिकेची निवडणुकीचं प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता सगळे लोक प्रचाराला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये मला एकच गोष्ट सांगायची, मी चाळीस वर्षापासून या दौंड शहरामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं या ठिकाणी पाऊल ठेवलं आहे आणि तेव्हापासून दौंड शहराचा मला खास खलगे चढ उतार घर ना घर मला माहीत आहे. आणि म्हणून या चाळीस वर्षामध्ये मला माहिती आहे की तीस वर्ष हे कुलांच्याकडं ही तालुक्याची सत्ता आहे, तालुक्याची सत्ता आहे किती तीस वर्ष, आणि मी पाचच वर्ष आमदार होतो हे लक्षात घ्या. पाच वर्षामध्ये मी काय केलंय हे कागदावर आहे आणि तुम्ही बी ते दडून लपून छपून ठेवायचं नाही. तुम्ही बी खरं खोटं करा की ह्या तालुक्यात शहरात सेंट्रल बिल्डिंग बांधली, तहसील ऑफिस पंधरा कोटीचं बांधलं आहे, चार एकर जागा दिली दादांनी, अजितदादांनी दिली. हां, कुरकुमोरीला एकवीस कोटी रुपये दिले, ती कुरकुमोरी झाली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अंडरग्राऊंड ड्रेनेज या शहराला मी आमदार होईपर्यंत नव्हतं. मी माझ्या बँकेच्या ह्याच्यात जात होतो ना, मी त्या ड्रेनेजवर खाली वर फरशा टाकल्या आणि फरशा टाकून आतमध्ये जात होतो. अशी ही अवस्था होती शहराची. सगळ्या शहरात घाणच घाण त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजची. पंचवीस कोटी दादांनी दिले आणि पंचवीस कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं शहरामध्ये. ही झालेली कामं मी सांगतो. अंडरग्राऊंड केबल म्हणजे इलेक्ट्रिकची ती बी जवळजवळ पंधरा कोटी दिले होते, त्यातली जवळजवळ नव्वद टक्के काम झालं होतं. राहिलेलं काम तसंच माझी आमदारकी गेली, बंद पडले.
मला हे विचारायचं आहे तुम्हाला की इथला जो तरुण आहे त्याला रोजगारासाठी, नोकरीसाठी पुणे मुंबईला जावं लागतं. इथं जे कुरकुंभ कुरकुंभची जी एम I D C तिथं स्थानिकांना जास्त प्रमाणात रोजगार मिळत नाही आहे. शिक्षणाचे देखील काही प्रमाणात असं सांगितलं जातं की सोयीसुविधा अपुऱ्या प्रमाणात आहे. रोजगारासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी काय योजना असतील आता?
आता हे बघा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये जगदाळे कुटुंबांनी सहा सात एकर जा जागा स्वतःची त्या विद्याप्रतिष्ठान संकुलासाठी दिली आहे. सहा सात एकर फुकट दिली आहे ती बी. आणि तिथं फार मोठं संकुल आता शैक्षणिक उभं राहणार आहे. मुलांच्या शिक्षणाची चांगली सोय आता दौंड तालुका आणि शहरामध्ये ही आता हो थोड्या दिवसात होईल. आणि दौंड शहराचा विकास जर करायचा असेल तर ते आमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही आमच्या हातात सत्ता देता, सत्ता मिळाल्यानंतर आमची नैतिक जबाबदारी आहे की या शहरातला जो विकास आहे तो विकास आम्ही कुठल्याही परिस्थितीत केला पाहिजे. आणि ती करण्यामध्ये म्हणजे आम्ही कमी पडतो का काय होतं आहे हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की सत्ता आमच्या हातात आल्यानंतर आम्ही या शहराचा काय काय पालट करतोय ना ते आम्ही दाखवून देऊ तुम्हाला.
दौंड शहरामध्ये रस्ते हे पूर्वी खूपच खराब होते हे मला मान्य आहे, परंतु कदाचित पूर्वी राजाश्रय आम्हाला तेवढा नव्हता, परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर दोन हजार चौदा नंतर परिस्थिती बदलती आहे. पूर्ण पाठिंबा माननीय मुख्यमंत्र्यांचा आम्हाला असतो आणि मुख्यमंत्री हे शासन असतं आणि शासन म्हणजेच मुख्यमंत्री असतं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. मी राज्यशास्त्राचा पदवीधर आहे, मी कायद्याचाही पदवीधर आहे, त्यामुळे मला शासन काय चालतं हे चांगलं माहीत आहे. आणि आजची स्थिती जर पाहिली तर केंद्रात आणि राज्यात दोन्ही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि ही दोन्ही सरकारं अतिशय भक्कमपणे आमच्या पाठीशी उभी आहेत आणि त्यामुळे या सगळ्याचा लाभ या नगरपालिका क्षेत्रातील जी राहिलेली कामं आहेत ती गतीनं पूर्ण करण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो आणि तोच आमचा उद्दिष्ट आहे. नगरसेवक, नगराध्यक्ष हे होतीलच होतील, परंतु त्यांना बळ देण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढतोय.
मी राज्य शासनाच्या ब- बऱ्याचशा कामांचा उल्लेख केला, परंतु केंद्रासंदर्भातले सुद्धा बरेचसे निर्णय त्या भागातल्या असणाऱ्या शासनाच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. काही छोटे, काही मोठे. मोठा एक विषय असा होता की आमचं दौंड जंक्शन हे सोलापूर डी आर एमच्या अंतर्गत होतं. आमची सगळ्यांची खूप दिवस मागणी होती की ते पुणे डी आर एमच्या अंडर यावं. रेल्वे राज्यमंत्री असताना माननीय दानवे साहेब इथं आले, त्यांनी व्हिजिट केली, बैठक घेतली आणि सूचना दिल्या. आमचं दौंड जंक्शन हे विनाकारणच जे सोलापूरला अडकलं होतं ते पुण्यामध्ये आलं. वंदे भारत सुरू झाली, दौंडला थांबा व्हावा ही छोटीशी मागणी होती. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये पत्र दिलं, स्वतः रेल्वे मंत्र्यांशी बोलले आणि तो थांबा या आठवड्यात आम्हाला मिळाला. आणि त्यामुळे आमच्या विचाराची नगरपालिका आली तर तसंही आम्ही काम यावेळेस आम्ही मागच्या वेळेस मायनॉरिटीज होतो, नगराध्यक्ष आमच्या होत्या, तरी काम केलं आहे. जर लोकांनी चांगला कल दिला आणि आम्ही जो उद्दिष्ट ठेवून ही निवडणूक सामोरे जातोय त्या संदर्भामध्ये जर लोकांनी कल दिला तर नक्कीच केंद्राचा आणि राज्याच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती पार पाडण्यासाठी आम्ही तयारी केलेली आहे. नागरिक संरक्षण मंडळ, Bharatiya Janata party, R P I Athawale गट आणि पी आर पी यांच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना मी माननीय न माजी नगराध्यक्ष प्रेमसुखजी कटारिया व आमचे सर्व सहकारी अतिशय व्यवस्थितपणे निवडणुकीचं नियोजन करतायत.
आता नगर परिषदेमध्ये मी तर पूर्वीपासून नागरिक हित संरक्षण मंडळ या माध्यमातून निवडणूक लढवत असतो. माझं स्वतःचं पॅनल असतं आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक असतात. हे नगरसेवक निवडताना हे सगळं पार्श्वभूमी आम्ही नजरेसमोर घेत असतो. दौंड एक कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, अठरा पगड जातीचं गाव आहे आणि त्यामुळं सगळ्यांना प्राधान्य देऊन त्याप्रमाणे सामावून घ्यावं लागतं आणि त्यामुळंच थोडंसं यश या ठिकाणी प्राप्त होतं आहे. अर्थात आमच्याकडनं जी कामाची रूपरेषा असते ते नगरपालिकेच्या माध्यमातून साधारण समाजाला जास्तीत जास्त सुख कसं प्राप्त होईल अशा पद्धती कामं अशा पद्धतीची कामं करण्याचा प्रयास निश्चितपणानं आम्ही करत असतो. आणि त्यामुळेच नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये यावर्षी देखील आता ज्या निवडणुका होत आहेत, बऱ्याच वर्षांनी होत आहेत, असं असताना देखील आम्ही जनतेला जनतेच्यासाठी जनतेच्या समोर जाण्याचा प्रयास निर्माण केला आणि असं वाटतं आहे निश्चितपणानं आम्ही यश प्राप्त करू.
दौंडची समीकरणं खरं तर राज्याची वेगळी आणि दौंड नगरपालिकेची विशेषतः वेगळी आहेत. कारण राज्यात जरी एक अलायन्स असली यांची, राष्ट्रवादी काँग्रेस, बी जे पी म्हणजे अजित पवार गट आणि बी जे पी आणि इतर पक्ष यांची जरी राज्यात अलायन्स असली तरी दौंडचं राजकारण हे फार वेगळ्या दिशेने चालतं. की जसं की पाहिलं आत्ता विद्यमान आमदार राहुलदादा कुल आहेत बी जे पीचे, माजी आमदार रमेश थोरात आहेत जे आत्ता राष्ट्रवादीकडे होते, शरद पवार गटाकडे, आता परत त्यांनी अजित पवार गट परत जॉईन केला आहे, कनेक्ट झालेत. आणि दुसरे आहेत वीरधवल जगदाळे की जे दौंड शुगरचे संचालक आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. तर हे जरी राज्याच्या ह्यांचे जे पक्ष एकत्र जरी असले तरी दौंडचे समीकरण वेगळे असल्यामुळे इथं नागरिक संरक्षण मंडळ जे प्रेमसुख कटारे आहेत, माजी नगराध्यक्ष अध्यक्ष, आणि ते मित्रपक्षांनी घेऊन म्हणजे त्यांच्या विचारांचे नेत्यांना घेऊन ते इथं इथलं राजकारण चालवत असतात, नगरपालिका चालवत असतात. बरीच वर्ष त्यांच्याकडे नगरपालिका होती, काही वर्ष वीरधवल जगदाळे रमेश आप्पा गटाकडे होती. आता यावेळी बी जे पीचा पॅनल न पडता म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे नागरिक संरक्षण मंडळाचा पॅनल पडलेला आहे. तर त्या पॅनलला राहुलदादा कुल आहेत, प्रेमसुख कटारे आहेत माजी नगरसेवक, हे दोघं मिळून ते पॅनल त्यांनी टाकलेलं आहे, त्या दृष्टीने ते चालवत आहेत. दुसरं आहे माजी आमदार रमेश थोरात की जे आता अजितदादा गटाकडे आले, ते जिल्हा परिषद सदस्य वीरधवल जगदाळे आहेत आणि त्यांनी रमेश आप्पा थोरात आणि त्यांनी असे पॅनल टाकलेले आहेत. साधारणतः तेरा प्रभाग सव्वीस नगरसेवक आहेत. बलाबलच्या दृष्टीने पाहता विकास कामांच्या विषयावर सध्याची ही निवडणूक लढवली जात आहे. मागील दहा वर्षात किंवा मागील जे काही वर्षात एकामेकांवर दोष आरोप दोषारोप चिखलफेक झालीच, आपण डिबेटमध्येही पाहिलं, बरंचसं तिथं घमासान झालं त्यांचं. परंतु विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक नेहमीच लढली जाते, त्या दृष्टीने ही कामं चालू झाली. आता पाहूयात येणारी जनता, कारण ज्या काही घडामोडी झाल्या, पक्षफुटी झाली, त्याच्यानंतर चिन्ह पळवण्यात आली, त्याचा काय परिणाम या शहरांच्या निवडणूक, कारण कोरोनानंतर मला वाटतं साधारणतः ही पहिलीच नगर परिषदांची निवडणूक असावी, त्या दृष्टीने आता कशा पद्धतीनं चालतंय ते येणाऱ्या इलेक्शनला दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला कळेल जनता कोणाच्या पदरात मतदान टाकते. विद्यमान आमदार राहुलदादा कुल, प्रेमसुख कटारिया की जिल्हा परिषदेचे वीरधवल जगदाळे आणि माजी आमदार रमेश थोरात, येणारा काळच ठरवेल. दोन तारखेला आपल्याला संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत चित्र क्लिअर होईलच.
ही तीन नावं यांनी सांगितलीत दौंडच्या इलेक्शनसाठीची जी महत्त्वाची नावं आपण म्हणू शकतो, यांच्या भोवती इलेक्शन फिरते. यासोबतच मला विचारायचं की एकंदरीत आता जर पाहायला गेलं तर नगराध्यक्षपद असेल किंवा नगरसेवक असेल, एकूण किती अर्ज दाखल झालेत आणि या ही जी गोष्टी आहेत, ही जी समीकरणं आहेत, याचाही आम याबद्दलही आम्हाला सांगा. त्यासोबतच इथं काही अशा गोष्टी घडल्या जसं की आपण पाहतो की उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांचं जे पक्ष आहेत ते इथं एकमेकांसोबत युती करताना दिसतात. अशा अनेक विलक्षण गोष्टी आपण म्हणू शकतो या घडतात आहे. याविषयी तुम्ही काय सांगाल? तुमचं
दौंड, माझं नाव पवन साळे, मी पत्रकार आहे. तर दौंडचं राजकारण राजकारण असं आहे की दौंडच्या नगरसेवक च्या रिंगणामध्ये उमेदवार आहेत शहाऐंशी आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवार आहेत. परंतु हे सर्व उमेदवार आता एकमेकाच्या विरोधात लढत आहेत, परंतु इलेक्शन झाल्यानंतर हे पूर्ण एकत्र येतात आणि सो सोबत फिरत असतात. पण निवडणूक आल्यानंतरच ह्यांना दौंड शहराचा विकास झाला आहे नाही झाला आहे हे आठवू लागतं. परंतु निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा जैसे थे अशी परिस्थिती दिसते. कारण तुम्ही पाहिलं तर दौंड शहरामध्ये तुम्ही फिरलाय, दौंड शहरामध्ये फिरल्यानंतर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियापेक्षा जनतेच्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्या सर्व प्रतिक्रियेमधून तुम्हाला असं देखील दिसून आलं असेल की नक्कीच दौंड शहराचा विकास हा खुंटलेलाच आहे. तर या खुंटलेल्या विकासाच्या मागं कुणाचा हात आहे हे देखील आता तपासणं तितकंच गरजेचं आहे. कारण जो तो येतो मी विकास केला म्हणतो, तो तो म्हणतो मी विकास केला म्हणतो, विकास कोणी केला आहे हे सर्वांना माहिती आहे. परंतु ही जी तुल्यबळची निवडणुकीची लढाई आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, तसेच नागरी हित संरक्षण मंडळ आणि नाग नागरी हित संरक्षण मंडळ म्हणून स्थानिक आघाडी आहे. त्यांचा गेल्या पंचवार्षिकला नगराध्यक्ष होता आणि त्यांचा सपोर्टिव्ह सिस्टीम म्हणून आमदार राहुल कुल, भारतीय जनता पार्टीचे आमदार त्यांच्यासोबत असतात. ते सर्व निर्णय घेत असतात निवडणूक कशा प्रकारे हाताळायची असते. परंतु या सर्व घटनेमध्ये असं दिसून आलं आहे की गेल्या पंचवार्षिकला जे नगरसेवक होते त्या नगरसेवकांना जास्त प्रमाणात डावलल्याने ते नगरसेवक दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि तिथनं तिकीट घेतलं. परंतु आता बेडूक उड्या मारणाऱ्या ज्या उमेदवारांना जनता पसंती कर देणार का, का तरुण उमेदवारांना पसंती पसंती देणार, हे येत्या दोन तारखेला मतदान होणार आणि तीन तारखेला त्याचा रिझल्ट लागणार, हे ते सर्व चित्र स्पष्ट होईल.
दोन तारखेला मतदान पार पडणार आहे, तीन तारखेला निकाल लागेल. मात्र दौंडच्या नागरिकांचे प्रश्न सुटणार का, जो पहिल्यांदा प्रश्न आपण विचारला होता ते आता येणारा काळच ठरवेल.